मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. शिक्षण हेच शस्त्र आहे आणि प्रेरणा हेच इंधन या विचाराने प्रेरित विद्यार्थी मुलांना शालेय वस्तू वाटप आज जेतवन बुद्ध विहार, हनुमान नगर, कांदिवली पूर्व येथे दलित युथ पॅन्थर संघटनेच्या वतीने आयोजित विद्यार्थी मार्गदर्शन व शालेय उपयोगी वस्तू वाटप करण्यात आले. या समाजप्रबोधनपर कार्यक्रमात दलित युथ पॅन्थरचे अध्यक्ष यांच्या उपस्थितीत शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यात सहभागी होण्याचा सन्मान लाभला असे युथ पॅन्थरचे पदाधिकारी यांनी आभार मानले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार, शिक्षणाची शक्ती आणि स्वाभिमानी वाटचालीचा संदेश आजच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. वही पुस्तकं वाटली गेली नाहीत तर भविष्यातला विश्वास दिला गेला. फक्त शालेय साहित्य नाही तर विचारांचं बीज पेरलं गेलं. विद्यार्थ्यांना यशाकडे नव्हे, जागृतीकडे नेण्याचं सामर्थ्य या कार्यक्रमात होतं. दलित युथ पॅन्थरचे अध्यक्ष माननीय निलेशजी मोहिते, आयोजक तुषार मोहिते, रोहन जाधव, संतोषजी गायकवाड यांचे व सर्व कार्यकर्त्यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. अशा उपक्रमांतून समाज जागा होतो आणि परिवर्तन घडतं असे यावेळी सार्वभौमत्व महाराष्ट्र चॅनेलशी बोलताना कळवले. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.